अजित पवार गटाच्या या शासनाने केलेली आहे. दिलेल्या शब्दाची आज प्रथमतः सुरुवात होत आहे. ज्यांची नावं आलेली आहेत त्या
राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आणि लाडके भाऊ देवाभाऊ यांच्या नेतृत्वाखाली जे आमच्या महायुतीच्या मागच्या सरकारने आमचे मुख्यमंत्री दोघंही उपमुख्यमंत्र्यांनी जे शब्द लोकांना दिला होता की आपला हा Maharashtra परिवार आहे आणि मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना जी आहे त्याची सुरुवात केली. त्या माध्यमातून Maharashtra मधील ज्येष्ठ नागरिक यांना तीर्थदर्शन करण्यासाठी विविध ठिकाणी जाण्याची योजना आहे. आमच्या कान्हादेशमधनं धुळेमधनं जवळपास 1000 लोक, 800 ते 850 लोक हे अयोध्याला श्रीरामाचं दर्शन घेण्यासाठी जातात. आणि तुम्ही बघितलं की सामान्य लोक, ज्येष्ठ लोक, कष्टकरी शेतकरी, मजूर, हमाल, आदिवासी बांधव, आमचे दलित बांधव, सगळेच लोक याच्यामध्ये आहेत. डोळ्यामधनं त्यांचे आनंदाचे अश्रू अनावर झालेले आणि ते आम्हाला सगळ्यांना शुभेच्छा, आशीर्वाद देतात. त्याच्यामध्ये आमचे हे लोक तिथं जाऊन दर्शन घेणार आहे. त्याच्यासाठी जवळपास 1 कोटी 30 लाख रुपये हे Maharashtra सरकारच्या माध्यमातून रेल्वेच्या IRCTC कंपनीसाठी, रेल्वेची जी कंपनी, त्या माध्यमातून त्यांचं ब्रशिंग वगैरे फ्रेश होण्याचं किट सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचा नाश्ता, रात्रीचं जेवण, झोपण्याची व्यवस्था, सारी व्यवस्था केली, आरोग्याची व्यवस्था, एक एक डब्यामध्ये एक एक कोऑर्डिनेटर नेमलेला आहे आणि अत्यंत सुंदर अशी सगळी व्यवस्था आहे. मनाला भारून म्हणजे भावनात्मक होतं मन की सामान्य माणूस आयुष्यभर राब राब कष्ट करतो आणि ज्यावेळेस मायबाप सरकार, कल्याणकारी सरकार, जनतेचं सरकार, एखादे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री ज्यावेळेस जनतेचा विचार करून मोफत ही सारी व्यवस्था करत असतात, लोकांमध्ये एक वेगळं भावनाचं आनंदाचं वातावरण. आमचे आमदार, खासदार, सगळे लोकप्रतिनिधी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलोय आणि अत्यंत सुंदर असा प्रसंग आहे. हेच महायुतीचं सरकार आहे की जे बोलतं ते करतंय आणि म्हणून आम्ही जे शब्द दिला होता तो शब्द आम्ही पूर्ण करतोय, त्याचं समाधान आम्हाला मनापासून वाटतंय.
जर धर्म विचारून गोळ्या मारत असतील तर धर्म विचारूनच व्यवहार करा, वस्तू धर्म विचारूनच खरेदी करा, असं त्यांनी म्हटलं.
जी काश्मीरमध्ये झालेली घटना ही फार दुर्दैवी, निंदनीय आणि भारत हा जगातला प्राचीन देश आहे. अनेक लोकांची ज्यांनी आमच्याशी टक्कर घेतली त्यांचं मातीमध्ये मिळाले. पाकिस्तानने ही चूक केली आहे. पाकिस्तानच्या नक्षावरनं नाव मिटल्याशिवाय राहणार नाही आणि मोदी साहेबांना आपण ओळखतो. वेळ यथा योग्य वेळेस करारा जवाब मोदी साहब के माध्यम से उनको मिलेगा. पूर्ण जग आपल्या बरोबर आहे आणि हे अत्यंत कायराना हरकत पाकिस्ताननी केलं. त्यांचा कुठल्या शब्दात निषेध केला तरी कमी आहे, त्यांना किंमत मोजावं लागेल.
या दहशतवादी हल्ला.